नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपला जो शेतकरी सहायता क्रमांक आहे 8888167888 यावर सध्या रोज जवळपास 7 ते 8 हजार शेतकऱ्यांचे कॉल येत आहेत आणि त्यात 50% शेतकऱ्यांचे प्रश्न हे तणनाशकाशी निगडीत आहेत. आपण तणनाशकांबद्दल खूप सविस्तर माहिती अनेक वेळा दिलेली आहे, मात्र पुन्हा एकदा शेतकऱ्यांना तणनाशकांबद्दल काय महत्त्वाच्या गोष्टी आहे त्या माहीत व्हाव्या, कोणाची चूक होऊ नये, कारण तणनाशकाचा वापर म्हणजे हे दुधारी शस्त्र आहे. याचा वापर व्यवस्थित झाला तर फायदा होतो, मात्र जर वापर चुकला तर नुकसानसुद्धा होऊ शकतं. त्यामुळं अचूक वापर कसा व्हावा आणि त्यातले बारकावे कुठले ते आपण इथे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि त्यामुळंच आपण म्हटलंय थांबा, तणनाशक वापरण्यापूर्वी व्हिडिओ अवश्य पहा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तणनाशकाचे चांगले रिझल्ट का येत नाही. बऱ्याच वेळेस तणनाशक फवारल्यानंतर सुद्धा तण तसंच राहते, तण कमी प्रमाणात मरते, तण मरत नाही, पुन्हा तणनाशक फवारण्याची गरज पडते किंवा निंदण्याची गरज पडते. याचे कारणं काय आहेत ते आपण पाहूया. रिझल्ट का येत नाही? कारण बहुतांश शेतकरी पेट्रोल पंप वापरतात तणनाशक फवारायला. तणनाशक फवारण्यासाठी हा साधा किंवा चार्जिंगचा पंप वापरावा, कारण पेट्रोल पंपाला जास्त प्रेशर असते, प्रेशरमुळं काही तणनाशक जमिनीवर पडते, काही हवेत उडून जाते. दुसरं, एकरी पाणी कमी वापरल्यानं रिझल्ट येत नाही. बरेच शेतकरी एकरी 4 किंवा 5 किंवा 6 पंप करतात, म्हणजे 70, 80, 100 लिटर, फार फार तर 100 लिटर पाण्याचा वापर एका एकरात करतात. मात्र तणनाशक फवारण्यासाठी हा किमान 150 लिटर पाण्याचा वापर एका एकरामध्ये, म्हणजे 15 लिटरचे 10 पंप वापरणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला खूप चांगले परिणाम त्याचे येतील. तिसरं, गढूळ पाणी वापरलं तरीसुद्धा रिझल्ट येत नाही. गढूळ पाणी हे तणनाशकाचं दुश्मन आहे, त्यामुळे स्वच्छच पाणी वापरा. आणि फवारणीचे नोझल हे साध्या फवारणीचा नोझल जास्त गोल फवारा ज्याला चालतो त्याच्याऐवजी जर तुम्ही कट नोझल किंवा तणनाशकाचं नोझल जर वापरलं तर त्यांना चांगले रिझल्ट येतात, त्यांना फवारा व्यवस्थित होतो, एकावर एक तणनाशक फवारले जात नाही आणि जागा सुटत नाही. त्यामुळे शक्य झालं तर कट नोझल किंवा फ्लड फॅन नोझल म्हणतात त्याचा वापर आपण करणं आवश्यक आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमी ओलावा असल्यानं तणनाशकाचे रिझल्ट येत नाही. बऱ्याच भागामध्ये पावसाचा ताण पडलेला आहे, भरपूर पाऊस बऱ्याच ठिकाणी झालेला नाही, फक्त पिकं जिवंत राहतील एवढा पाऊस आहे आणि शेतकरी तणनाशक फवारण्याची खूप घाई करतायत. कुठं सोयाबीन पेरून 12 दिवस झाले, 13 दिवस झाले तरीसुद्धा तणनाशक फवारायची घाई करतायत. तणनाशक सोयाबीनचं उगवण पश्चात तणनाशक जे आहे ते तुम्ही पेरणीनंतर जवळपास 30 दिवसापर्यंतही फवारू शकता. 15 ते 25 दिवस नॉर्मल पिरियड आहे, पण समजा तुम्हाला उशीरही झाला, 30 दिवसापर्यंत जरी फवारलं तरी चालतं. पण कमी ओलाव्यामध्ये बिलकुल तणनाशक फवारू नका. त्याचे दोन कारणं आहेत. एक तर रिझल्ट चांगले येणार नाही, गवताचं कंट्रोल, तणाचं कंट्रोल चांगलं होणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तणनाशकाचा कोणताही असो, त्या कोणत्याही पिकामध्ये कोणत्याही तणनाशकाचा शॉक, ओलावा कमी जर असेल तर त्या पिकाला शॉक लागेल, ते पीक पिवळं पडेल, त्याची वाढ थांबेल, काही ठिकाणी पीक करपूसुद्धा शकतं. त्यामुळं कमी ओलावा असल्यानं बिलकुल कमी ओलाव्यात कोणतंच तणनाशक कोणत्याच पिकात फवारू नका. चांगला पाऊस पडू द्या, 2-4 दिवस उशीर झाला तरी चालेल. कमी ओलावा असल्यानं तणनाशकाचा वापर टाळा. आता हे आम्हाला रोज 5-25 फोटो येत आहेत, साहेब सोयाबीन पिवळं पडलं, तणनाशक वापरल्यापासून पिवळं पडलंय, वाढ खुंटली, त्याला झटका लागलाय, काय करावा? मग आम्ही पहिला प्रश्न विचारतो, ओलावा कमी होता का? तर म्हणतात हो, ओलावा कमी होता, त्यामुळं हे सोयाबीन असं पिवळं पडतंय. ते कापसामध्ये पण पहा, पानं पिवळे पडलेत, लाल पडलेत, कापसावर याचे डाग पडलेत. याचं कारण ओलावा कमी असताना तणनाशकाचा वापर किंवा फार लवकर तणनाशकाचा वापर. त्यामुळं ओलावा हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, तो प्रत्येक शेतकऱ्यांनी पाळणं गरजेचं आहे. त्यानंतर अजून खूप तक्रारी येत आहेत, म्हणजे शेतकऱ्यांच्या अडचणी ज्या आहेत की आंतरपीक आहे, म्हणजे तुमचं सोयाबीनमध्ये तूर आहे. आपण सांगितलं की सोयाबीन तूर जर असेल तर सोयाबीनचं तणनाशकाचं जे प्रमाण आहे ते 25% प्रमाण तुम्ही कमी करा. तूर जर मिश्र पीक असेल किंवा आंतरपीक असेल किंवा तुरीमध्येच तणनाशक फवारायचं असेल, समजा परशूट तुम्हाला फवारायचं आहे इमेजाथायपर, सोयाबीनसाठी प्रमाण त्याचं 300 मिली प्रति एकर आहे, तर 25% कमी करायचं म्हणजे 75 मिली कमी करायचं, म्हणजे 225 मिलीच परशूट फवारायचं. ओडिसी समजा 40 ग्रॅम आहे, पण सोयाबीन तूर जर असेल तर त्याला ते जवळपास फक्त तुम्हाला 30 ग्रॅमच ओडिसी फवारावं लागेल. शाखेत समजा 700 मिलीचं प्रमाण आहे तर 25 सत्ता 175 म्हणजे 525 मिलीच शकेत तूर सोयाबीनमध्ये किंवा निखळ तुरीमध्ये फवारा. नाही तर हे बघा, हा तणनाशकाचा डोस जास्त झाल्यामुळं तुरीचे पानं वरती पुंगळीसारखे झाले आहेत, ते झाड सुकलं आहे. याचं कारण सोयाबीनच्याच प्रमाणात तूरमध्ये असताना सुद्धा तणनाशक फवारलं. तूर जर मिश्र पीक असेल तर 20 ते 25% तणनाशकाचं प्रमाण हे कमी करणं गरजेचं आहे. मग सोयाबीन मूग असो, सोयाबीन तूर असो का कापूस तूर, कापूस तुरीमध्ये सुद्धा तुरीमध्ये तुम्हाला कापसामध्ये तूर जर असेल आणि तुम्ही तिथं हेक किंवा हिटवीड किंवा हिटवीड मॅक्स किंवा डोझो असं कुठलंही तणनाशक फवारत असाल तर तुरीच्या तासात ते तणनाशक फवारू नका. तुरीचं तास मोकळं सोडून द्या, तुरीच्या तासात पडणार नाही याची काळजी घ्या. नाही तर कापसाचं तणनाशक तुम्ही तुरीच्या पाट्यात जर फवारलं तर तूर तिथली मरून जाईल, परत तिथं तूर लावली तर येणारसुद्धा नाही. त्यामुळं आंतरपिकं असताना ही काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर शेजारी जर कुठलं पीक असेल, म्हणजे तुम्ही कापसाचं तणनाशक फवारताय आणि शेजारी सोयाबीन आहे किंवा उडीद आहे किंवा मूग आहे किंवा मका आहे, तर हवा नसताना, शांत वातावरण असताना तणनाशक फवारा, पेट्रोल पंपाचा वापर करू नका. मक्यात तणनाशक फवारताय तुम्ही, बाजूला कोणाचा कापूस आहे, जर हवा असेल तर लगेच त्या कापसावर उडालं की कापसाची पानं जळतील, कापसाला शॉक लागेल. त्यामुळं शेजारी किंवा आपलंच दुसरं शेत शेजारी असेल आणि पीक दुसरं असेल तर तणनाशक फवारताना ते दुसऱ्या शेतात उडणार नाही, यासाठी हळू शांत वातावरणात हवा नसताना तणनाशकाचा फवारा द्या. त्यानंतर आता ह्या तक्रारी बऱ्याच येत आहेत शेतकऱ्यांच्या की मागच्या वर्षी काही शेतकऱ्यांनी हरभऱ्यामध्ये हे इलाईट नावाचं हे तणनाशक हरभऱ्यामध्ये फवारलं होतं. आम्ही त्याला स्पष्ट सांगितलं होतं की हरभऱ्यासाठी शिफारसीत नाही, तरीसुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी हरभऱ्यामध्ये तणनाशक फवारलं. आता तेवढ्याच भागातलं सोयाबीन पिवळं पडतंय. हे बघा, इथे जर तुम्ही पाहिलं तर स्पष्ट लक्षात येतंय, दिसतंय की जेवढ्या क्षेत्रात तुम्ही हरभऱ्याचं तणनाशक फवारलं होतं तेवढं सोयाबीन पिवळं पडलंय. कारण तणनाशकं असे काही तणनाशकं आहेत जसं 2,4-D आहे किंवा इलाईट आहे, याचा अंश बऱ्याच काळ 6 महिने 9 महिन्यापर्यंत जमिनीत राहतो, त्यामुळं तिथं ते पीक पिवळं पडलं आहे. त्याला आता एक टॉपअप किंवा 19-19चा फवारा देऊन पहा, सुधारलं तर ठीक आहे, नाही तर पुन्हा तिथं सोयाबीन पेरून तुमचं येणार नाही. दुसरं पीक तुम्हाला मका किंवा ज्वारी किंवा बाजरी तिथं घ्यावं लागेल, ते जमणार नाही तुम्हाला. एकतर परत हरभराच नंतर म्हणजे रबीमध्ये हरभरा तुम्ही तिथं घेऊ शकता. ज्या ठिकाणी हरभऱ्यात तणनाशक फवारलं होतं तिथं सोयाबीन पिवळं पडलं तर रिफ्रेश 19-19चा फवारा देऊन पहा, सुधारलं तर ठीक, कारण हे पहिलंच वर्ष आहे, आम्हाला सुद्धा माहीत नाही त्याचे किती परिणाम दिसतील तर, पण एक प्रयोग करून पाहायला हरकत नाही. त्यानंतर हे दोन तणनाशकं असे आहेत की जे सोयाबीनमध्ये तर चालतात, पण तूर जर मिश्र पीक असेल तर हे वापरू नका. फ्लुजिफेक्स आणि आयरीज, फ्लुजिफेक्स सिंजेंटा कंपनीचं आणि आयरीज UPL कंपनीचं हे तूर पिकासाठी शिफारसीत नाही. सोयाबीनमध्ये मिश्र पीक तूर असेल किंवा तूर निखळ पीक असेल तर या पिकांमध्ये हे तणनाशक वापरू नका. डोस कमी करून सुद्धा हे चालत नाही, तिथली तूर जळून जाईल, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आता बऱ्याच ठिकाणी तणनाशकं फवारल्यामुळं जो पिकाला शॉक लागतो, जसं आपलं हेक असेल किंवा हिटवीड असेल किंवा हिटवीड मॅक्स आहे, हे कापसावर जर फवारलं तर कापसाला झटका लागतो, त्याची वाढ काही दिवस थांबते. तर याच्यासाठी किंवा सोयाबीनलासुद्धा आपण तणनाशक फवारल्यानंतर सोयाबीनची वाढ थोडी झटका बसतो त्याला, त्याची वाढ थांबते. तर हा शॉक कमी करण्यासाठी शॉकअप नावाचं संजीवक पंपाला 40 ते 50 मिली तुम्ही तणनाशकाच्या पंपात टाकू शकता. जर शॉक लागण्याची शक्यता असेल तर अशा ठिकाणी तुम्ही शॉकअप हे तणनाशकासोबत मिसळून फवारू शकता.
तणनाशक कापसामध्ये वापरण्याचं योग्य वेळ, एकतर आपण प्री इमर्जन्स म्हणजे उगवणपूर्व वापरा म्हटलं नाही तर कापूस 5-6 पानाचा झाल्यानंतर, आता बऱ्याच शेतकऱ्यांचे फोटो येत आहेत, 2 पानाचा 3 पानाचा कापूस होता, त्याच्यावर हिटवीड फवारलं, कापूस लाल पडला, पिवळा पडला, ओलावा पण कमी होता. मग अशा वेळेस ते मी पहिल्यापासून सांगतो की 2-3 पानाच्या कापसावर, लहान कापसावर हे तणनाशक फवारू नका. कापूस किमान 5-6 पानाचा झाला पाहिजे, त्याच्यानंतर तुम्ही जमिनीत चांगला ओलावा असतानाच तणनाशक वापरा. 5-6 पानाचा आणि तण 2-3 इंचाचा असताना. मजुराच्या अडचणीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की बा चला एकदा फवारून घेऊ, मोकळं होऊन जातं, पण लहान कापसावर तणनाशक जर फवारलं गेलं तर त्याची वाढ 15 दिवसासाठी तरी किमान थांबते आणि ही सगळ्यात महत्त्वाचा पिरियड असतो, याच्यामध्ये वाढ थांबायला नको. त्यामुळे कापूस 5-6 पानात झाल्यानंतरच तुम्ही त्याच्यावर तणनाशक फवारा. आता सोयाबीन तणनाशक फवारणीची योग्य वेळ ही 15 ते 25 दिवस आहे. पेरणीपासून 15 ते 25 दिवस. 5 दिवस उशीर जरी झाला तरी चालतो, पण ओलावा जर योग्य नसेल तर कमी ओलाव्यामध्ये तणनाशक फवारण्याची घाई करू नका. दुसरी गोष्ट, सोयाबीन जर पिवळं पडलेलं असेल कोणत्याही कारणानं, काल आपण सोयाबीन पिवळं पडण्याचा व्हिडिओ पुरमे साहेबांचा पब्लिश केलेला आहे, त्यात कारणं पहा. पिवळं पडण्याचे कारणं जे आहेत, चुनखडी जमीन असेल तर पिवळं पडते, त्यानंतर जास्त पाऊस किंवा कमी पाऊस ओलावा झाला तरी कमी पडते, मागच्या वर्षी हरभऱ्यात तणनाशक फवारलेलं असेल तरी पिवळं पडते. सगळं चांगलं आहे, पण मुळं जर चांगले नसतील, अपटेक जर झाला नाही तरी पिवळं पडते. आणि असं पिवळं झालेलं जर सोयाबीन असेल तर त्याला आधी 19-19 रिफ्रेश फवारून त्याला हिरवं करून घ्या, त्याच्यानंतर तुम्ही तणनाशक फवारा. जर पिवळ्या सोयाबीनवर तुम्ही तणनाशक पुन्हा फवारलं तर सोयाबीनची वाढ एकदम थांबेल, त्याला शॉक जास्त लागेल. त्यामुळं पेरणी झाल्यानंतर 30 दिवसापर्यंत तुम्हाला तसा पिरियड, पण 15पासून, 15च्या आधी नाही, 15च्या पुढे जमिनीत चांगला ओलावा असताना 15 ते 25 दिवसाच्या मध्ये, आणि 2-4 दिवस उशीर जरी झाला तर फूल लागायच्या आधी तुम्ही तणनाशक फवारू शकता, घाई करू नका. त्यानंतर ग्लायफोसेट बरेच शेतकरी कापसामध्ये वापरतायत आणि शेतकऱ्यांनीच पाठवलेले हे फोटो आहेत. याच्यामध्ये पहा, ग्लायफोसेट लहान कापसावर वापरल्यानंतर या झाडाचे पानं जरगट झालेत. इथे जर झाड उपटून पाहिलं तर याच्या खोडाला गाठ झाली आहे आणि झाडाची वाढ थांबली आहे. त्यामुळे शक्यतोवर ग्लायफोसेट इतक्या लहान कापसामध्ये वापरू नका, शक्यतोवर वापरूच नका. 2,4-D सारखा म्हणजे चुकीचं तणनाशक, सोयाबीनमधलं तणनाशक उडालं असेल किंवा 2,4-D उडालं असेल किंवा मक्यातलं तणनाशक जर कापसावर उडालं असेल तर या पद्धतीचे तुमचे शेंडे होतात, बंदर पंजा म्हणतात त्याला, भेंडीच्या पानासारखे, आंबाडीच्या पानासारखे पानं होतात. तर हे जर जास्त प्रमाण असेल तर तो कापूस सुधरत नाही. जर कमी प्रमाण असेल तर वाट पहा, तो हळूहळू सुधरेल, पण जास्त प्रमाणात जर असं झालं असेल तर तो सुधरत नाही. तिथे लगेच दुसरं पीक तुम्ही तिथं घेऊ शकता.
उगवण पश्चात जे तणनाशक आहे सोयाबीनमध्ये, परशूट असेल, ओडिसी असेल, शकेत असेल किंवा कुठलंही तणनाशक, कोणतंही तणनाशक असू द्या, तर त्या तणनाशकामध्ये, त्याच तणनाशकाच्या पंपामध्ये तुम्ही कीटकनाशक टाकू शकता. रेज 15 मिली किंवा रावडी 15 मिली. रेज काय काम करतं? खोडमाशी, चक्रीभुंगा, बारीक आळी आणि रसशोषण करणारी कीड याचं रेज 15 मिलीनं नियंत्रण होते. जर समजा आळी जास्त प्रमाणात असेल तर मग तिथं आपण रावडी घ्यायचं. रावडी थोडंसं महाग आहे, संयुक्तिक कीटकनाशक आहे, 2 कीटकनाशकं एकत्र केलेलं आहे, तर त्याच्यामुळं खोडकिडा, चक्रीभुंगा, छोटी मोठी छोटी सगळ्या प्रकारच्या आळ्या, त्यासोबतच तुमचं रसशोषण करणारी कीडसुद्धा दीर्घकाळापर्यंत नियंत्रणासाठी रावडी घेऊ शकता. म्हणजे तुमचा एक फवारा वाचू शकतो, डायरेक्ट फूल लागल्यानंतरच तुम्ही फुलाला सुरुवात झाल्यानंतर फवारा देऊ शकता. दीर्घकाळ नियंत्रण आणि आळी जास्त असेल तर रावडी, आणि कमी कालावधीसाठी चक्रभुंगा, खोडकिडा आणि छोट्या आळीसाठी पाहिजे असेल तर रेज असा फवारा आपण तिथे देऊ शकता. तर त्यानंतर वानूसाठी, म्हणजे जर वानू असेल आणि तुम्ही तणनाशक फवारत असाल आणि शेतात वानू असेल तर त्या तणनाशकाच्या पंपात तुम्ही रेज जरी टाकलं, मग ते कापसाचं असो, सोयाबीनचं असो, कुठल्याही पिकामध्ये, तर रेजच्या संपर्कात जेवढे वानू येतील तेवढे वानू मरतील. किंवा वानूसाठी मग आपण किस्ता GRG आहे, कार्टाप हायड्रोक्लोराईड, एकरी 5 किलो रेतीमध्ये मिक्स करून त्याची शिफारस करतो. तर मंडळी, या पद्धतीनं आपल्याला तणनाशक फवारताना या सगळ्या गोष्टीची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. खूप शेतकऱ्यांचे कॉल येत होते म्हणून हा स्पेशल व्हिडिओ मुद्दाम आपण बनवलेला आहे. धन्यवाद.